हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 27वा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 27. प्रशांत मनसं हि एनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शांत रजसं ब्रह्मभूतम अकल्मषम. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करताना म्हणत आहेत, ज्या योगी मनुष्याचे मन माझ्यावर स्थिर झाले आहे त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते. जो रजोगुणाच्या पलीकडे असतो त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो आणि याप्रमाणे तो आपल्या पूर्वकर्मफलांपासून मुक्त होतो. आता शब्द जाणून घेऊया. शब्दाचा अर्थ बघत जा. पहिला शब्द आहे प्रशांत, शांत, श्रीकृष्णांच्या चरण कमलांवर स्थित. पुढे शब्द आहे मनसम, तर ज्याचं मन भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलावर स्थित आहे. तर असं स्थित झालं आहे. हा, आपण एक जाणून घेऊया की ज्याचं मन भगवंतांच्या चरणावर स्थित नाहीये तो कसा असणार? मग अशांत असणार. इथे कसं आहे? प्रशांत आहे, शांत आहे. का? कारण त्याचं मन आहे ते भगवंतांच्या चरण कमलावर स्थित आहे. तर एक आपण जाणलं की जिथपर्यंत मन भगवंतांच्या चरण कमलावर स्थित होत नाही तिथपर्यंत ते मन शांत होत नाही. तर आपण एक श्लोक नेहमीच ऐकतो बघा, भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकले अशांत, कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत. तर भुक्तीची कामना करणारा, भुक्ती म्हणजे उपभोग खूप प्राप्त व्हावेत अशी इच्छा करणारा, भुक्ती मुक्ती, मुक्तीची कामना करणारा आणि भुक्ती मुक्ती सिद्धी, सिद्धीची कामना करणारा, हे सगळे काय आहेत? अशांत आहेत. का बरं? कारण त्यांनी आपलं मन भगवंतांच्या चरण कमलावर स्थितच केलेलं नाहीये. कृष्ण भक्त निष्काम, कृष्ण भक्ताला कोणतीच स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी इच्छा कामना नाहीये. तो काय आहे? सर्व कार्य भगवंतांसाठीच करतोय, भगवंतांची सेवा करतोय आपल्या इंद्रियांनी, आणि त्यामुळे तो कसा आहे? कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत.
तर असा हा भक्त भगवान श्रीकृष्णांच्या इंद्रियांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे तो शांत झालेला असतो. तर प्रशांत. तर पुढे म्हटलंय मनसम ही एनम योगिनम सुखम उत्तमम. तर असा हा योगी आहे, त्याचं मन काय झालंय? भगवान श्रीकृष्णांवर स्थित झालं आहे. सुखम उत्तमम, तर त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते. उत्तम. हा, तर ही हा शब्द आलाय बघा. तर ही शब्द पहिल्या ओळीत आहे. ही म्हणजे निश्चितच. तर निश्चितच ज्याचं मन भगवंतांच्या चरणकमलावर स्थित झालं आहे त्याला निश्चितच काय मिळणार आहे? सुखम उत्तमम, परमोच्च सुख प्राप्त होणार आहे. हा, पुढे दिलं आहे उपैती. उपैती म्हणजे प्राप्त करतो, तर तो प्राप्त करतो काय? उत्तम सुख प्राप्त करतो. दुसऱ्या ओळीतला दुसरा शब्द आहे बघा, शांत रजसम. शांत रजसम म्हणजे ज्यांचा रजोगुण शांत झाला आहे, म्हणजेच त्यांच्या मनात आता रजोगुण नाहीये. क्षणिक जी इंद्रिय उपभोगाची इच्छा आहे ती नेहमी रजोगुणाने निर्माण होत असते, प्रेरणा मिळत असते रजोगुणाने. पण आता तोच रजोगुण शांत झाला आहे, तर तो योगी रजोगुणाच्या पलीकडे आहे. शांत रजसम. पुढे आहे ब्रह्मभूत. ब्रह्माशी संबंधित आपल्या स्वरूपाच्या ज्ञानाद्वारे प्राप्त झालेली मुक्ती. म्हणजे काय आहे? हा कसा आहे? ब्रह्मभूत आहे, म्हणजे तो मुक्त आत्मा आहे, म्हणजे त्याच्या हृदयामध्ये आता भोग इच्छा नाहीये. जीवभूत हा शब्द काय सांगतो? हा व्यक्ती कसा आहे? बद्ध आत्मा आहे, भोग इच्छा असणार आहे. पण ब्रह्मभूत म्हणजे काय? तो मुक्त आत्मा आहे, हृदयामध्ये त्याच्या भोग इच्छा नाहीयेत. तर अकल्मषम हा शेवटचा शब्द आहे दुसऱ्या ओळीत. पूर्वसंचित पापांपासून मुक्त. तर पूर्व कर्मफळ जी काही म्हणजे पूर्व कर्म केली त्याच्या फळांपासून तो कसा झाला आहे? मुक्त झाला आहे. पूर्वसंचित, पूर्व गोळा झालेली, पूर्वीच्या काळात कर्म केल्यामुळे जी गोळा झालेली पाप आहे त्यात तो मुक्त होतो. तर 26वा श्लोक जो आपण वाचला आहे त्यात भगवंत काय म्हणत आहेत? आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते मन खेचून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. आणि आता 27व्या श्लोकामध्ये भगवंत काय म्हणत आहेत?
ते जे मन आहे ते तू काय कर, माझ्यामध्ये लाव. आणि असं जेव्हा मन भगवंतांमध्ये स्थिर होतं तेव्हा काय आहे, प्रशांत मनसम. तर <clears throat> भगवंतांच्या संपर्कात झाल्यामुळे हे मन आहे ते शुद्ध होत जाईल. मग आहे शांत रजसम, रजोगुणाच्या पलीकडे जाईल. आणि मग ब्रह्मभूतम, ब्रह्माशी संबंधित आपल्या स्वरूपाच्या ज्ञानाद्वारे प्राप्त झालेली मुक्ती. तर म्हणजेच काय आहे, त्याला ब्रह्माशी हे झाले ना की त्याला साक्षात्कार होतो. आपण जर शब्दशः अर्थ तर बघितला, आता भाषांतरात बघूया. दुसऱ्या ओळीत दिलंय बघा, त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो. तर गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार म्हणजे काय, तो योगी जाणतो की मी सुद्धा सच्चित आनंदमय आहे आणि भगवंत सुद्धा कसे आहेत, सच्चित आनंदमय आहेत. आणि म्हणून त्याला ब्रह्माशी असलेला जो गुणात्मक साक्षात्कार आहे, त्या गुणात्मक स्वरूप आहे त्याचा साक्षात्कार होतो असं म्हटलेलं आहे. कल्मषम म्हणजे पूर्व कर्मफळापासून मुक्त. तर कर्मफळ म्हणजे काय आहे, एखादा मनुष्य जेव्हा एखादं कर्म करतो तेव्हा त्या मनुष्याला पुन्हा तेच कर्म करण्याची इच्छा होते आणि अशी इच्छा झाली आहे तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मनुष्य पुन्हा कर्म करतो. तर अशा प्रकारे कर्म करतो, कर्मफळ मिळतं, कर्मबंधनात अडकतो. पण आता हा जो योगी आहे तो शांत रजसम, रजोगुणाच्या पलीकडे गेला आहे, इंद्रिय उपभोगाची त्याला इच्छा नाहीये. मग तो काय नवीन कर्म करणार नाही आणि त्याचं मन आता भगवंतांवर स्थिर आहे. तर मग तो काय करेल, भगवंतांची सेवा करतो आणि मग सर्व पूर्व कर्मफळ सुद्धा नष्ट होतो. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात. अशा प्रकारे प्रयत्न केल्यामुळे, म्हणजे कशा प्रकारे 26व्या श्लोकात भगवंत म्हणतात ना की आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते मन खेचून आणावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. तर अशा प्रकारे प्रयत्न केल्यामुळे योगी पुन्हा समाधीच्या आनंदाचा अनुभव घेऊ शकतो. त्याचे मन अकल्मष झाले आहे. तर अकल्मषम शेवटचा शब्द आहे, म्हणजेच काय आहे, जुने पुराणे सूक्ष्म असे काही दोष असतील त्याच्यात तर ते सगळे दोष आता जळून गेले आहे. म्हणजे पूर्वी कधी काही पापकर्म केलं असतील तर त्याचे काही संस्कार असतील, छाप मनात असतील, तर ते सुद्धा आता संस्कार नष्ट झालेले आहेत आणि तो काय आहे, रजोगुणातून मुक्त होतो. तर असा हा जो आत्मा आहे तो आत्मा 8 गुणांनी युक्त होतो असं गीताभूषण टीकेमध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवत आहेत. तर अशी अवस्था काय आहे? हा व्यक्ती आहे तो आता सर्व कल्मषामधून मुक्त झालेला आहे आणि योग्याने जाणले की मी आत्मा आहे. तर आत्म्याचे 8 गुण सांगतायत ते वाचूया. हा आत्मा अपापविद्ध आहे. अपापविद्ध म्हणजे काय? हा आत्मा पापाने प्रभावित होत नाही. तर पाप आहे ते आत्म्याला स्पर्श करत नाही. दुसरा आत्म्याचा गुण आहे आयुशून्य, म्हणजे एजलेस. तर आयु म्हणजे असं नाहीये की मी म्हातारी झाली आहे तर माझा आत्मा म्हातारा आहे होईल, किंवा मी तरुण असताना माझा आत्मा तरुण होता, असं नसतं. आयु शून्य याला म्हटलं जातं. तिसरा गुण आत्म्याचा आहे मृत्यू शून्य. म्हणजे काय आहे? आत्मा कधीच मरत नाही, म्हणजेच कधीच नाश पावत नाही, ह्याला म्हटलं जातं मृत्यू शून्य. आत्मा हा शाश्वत आहे. मग शोकरहित, तर आत्मा आहे तो कसा आहे? शोक करत नाहीये, हे मिळालं नाहीये, ते निघून गेलाय, ह्याबद्दल आत्मा शोक करत नाही. पुढे म्हटलंय की भूक रहित आणि तहान रहित हे दोन गुण सांगितले. म्हणजे आत्म्याला भूक लागत नाही, म्हणजे भौतिक आपण जेवण जेवतो तसं जेवायला लागत नाही, आणि तहान आपण जसं भौतिक पाणी वगैरे पितोय तसेही त्याला आवश्यकता नाहीये. असा आत्मा कसा आहे? आनंदमय आहे, सच्चित आनंदमय आहे. आणि आठवा गुण सांगितलाय आत्म्याचा सत्य संकल्प. तर आत्मा जी काही इच्छा करतो ती पूर्ण होते. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की हे आत्म्याचे गुण असतात. कोणते आहेत? आत्मा अपापविद्ध आहे, आत्मा आयुशून्य आहे, मृत्युशून्य आहे, शोकरहित आहे, भूकरहित आहे, तहानरहित आहे, आनंदमय आहे आणि सत्यसंकल्प आहे. तर हा जो योगी आहे तो या आत्म्याच्या 8 गुणांनी युक्त होतो. म्हणजेच काय आहे, हा योगी आपलं जीवन आहे ते शारीरिक स्तरावर जगत नाहीये. हा, तर मग तो कोणतेही मनात विचार आले तरी त्याप्रमाणे वागत नाहीये आणि त्यामुळे नवीन काही कर्म करून पाप करणं वगैरे हे करत नाहीये. आणि तो अकल्मषम म्हणजे पूर्वसंचित पापातून मुक्त झाला आहे. तर <clears throat> नंतर आयुशून्य, एजलेस. तर आयुशून्य म्हणजे काय आहे? तो जाणतो आहे की या जगतामध्ये मी आत्मा आहे, त्यामुळे जर मृत्यू होतो आहे तर मग काय आहे, म्हणजे मी म्हातारा होतो आहे तर लोकांना भय वाटतं बघा म्हातारपणाचं वगैरे, असं त्याला काही भय वाटत नाही. आणि मृत्यू शून्य म्हणजे त्याला मृत्यूचं पण काही भय वाटत नाही. शोकरहित, तो जाणतो आहे की मी हे शरीर नाहीच आहे. आत्मा स्तरावर असलेला हा योगी कोणत्याच प्रकारे कोणत्याही घटनेचा शोक करत बसत नाही. आणि भूक आणि तहानरहित म्हणजे तो भुकेने व्याकुळ होऊन कोणाला त्रास देईल किंवा तहानेने व्याकुळ होईल असं होत नाहीये असं सांगितलंय. आणखीन तो कसा आहे, आनंदमय आहे. तो नेहमी भगवंतांशी जोडला गेला आहे, परब्रह्माशी जोडला गेला आहे, त्यामुळे तो आनंदमय राहतो. आणि सत्यसंकल्प, सत्यसंकल्प म्हणजे काय आहे, तो जाणतो की मी भगवंतांशी जोडला गेला आहे तर भगवंत मला जे काही हवं आहे ते भगवंत जाणतात, भगवंत माझ्या हृदयातच राहत आहेत. तर असा हा इथे जे शब्द दिलेत बघा, ब्रह्मभूतम. तर ब्रह्मभूतम म्हणजे काय आहे, तो जाणतोय की मी दिव्य आत्मा आहे आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते सुद्धा दिव्य आहेत, ते माझे स्वामी आहेत आणि मी त्यांचा दास आहे. तर अशी ही ब्रह्मभूत अवस्था हा योगी आहे तो प्राप्त करतो. तर यामध्ये तो अनुभव करतोय की मी आत्मा आहे. हा, तर तात्पर्य वाचूया. भौतिक दोषांतून मुक्त होणे आणि भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये स्थित होणे म्हणजेच ब्रह्मभूत अवस्था होय. तर तो कसा झाला आहे, भौतिक दोषातून मुक्त झाला आहे, म्हणजे शांत रजसम. रजोगुणाच्या प्रभावाने इंद्रिय उपभोगाच्या ज्या काही इच्छा येत असतात, हा, तर त्या कशा असतात, शारीरिक स्तरावर व्यक्ती असल्यामुळे येत असतात. हा, पण आता हा योगी आहे तो पूर्णपणे आत्मस्तरावर आहे आणि त्याचा रजोगुण शांत झाला आहे आणि त्यामुळे तो रजोगुणाच्या पलीकडे आहे, भौतिक दोषातून मुक्त होतो आहे. आणि त्यामुळे या जगतात जरी काही घडतं आहे तरी त्याच्यावर त्याचा प्रभाव पडत नाहीये. आणि तो कसा आहे, इथे प्रभुपाद पहिल्या ओळीत म्हणतात भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये तो स्थित झालेला आहे. तर ही कुठची अवस्था आहे, ब्रह्मभूत अवस्था होय. मद भक्तिम लभते पराम. भगवद्गीता 18.54 हा श्लोक आपण वाचूया, म्हणजे आपल्याला काय श्लोक आहे आणि त्याचं भाषांतर काय ते समजेल. 18.54.
तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत, ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. याप्रमाणे ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तात्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. तर कसा आहे म्हटलंय, जरा श्लोक समजून घेऊया आपण. ब्रह्मभूत अवस्था जी आपली आता चर्चा या 6.27 मध्ये चाललेली आहे, अशी प्राप्त झालेला व्यक्ती काय, परब्रह्माचा साक्षात्कार त्याला होतो आहे. तो भगवंतांशी जोडला गेलेला आहे आणि तो कसा होतो आहे, आनंदी होतो आहे. जसं आपण 27व्या श्लोकामध्ये पहिल्या ओळीत बघितलं, सुखम उत्तमम. आणि तो काय शोक करत नाही किंवा कशाची आकांक्षाही करत नाही. काही निघून गेलाय त्याच्या जीवनातनं, तर त्याच्याबद्दल जे काही होऊन गेलाय, घडून गेलाय त्याच्याबद्दल, भूतकाळाबद्दल तो शोक करत बसत नाही किंवा भविष्यात मला काहीतरी प्राप्त व्हायला पाहिजे अशी आकांक्षाही तो करत नाही. आणि म्हटलंय इथे जर हा 18.54 बघितला तर समसर्वेषु भूतेषु, तो सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. तर भगवंत पुढे म्हणतात मदभक्तीम लभते पराम, अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. तर लभते पराम भक्ती म्हणजेच काय, प्रेम भक्ती, म्हणजे अशी भक्ती ज्याच्यामध्ये मन काय आहे, केवळ भगवंतांमध्येच जातं, भगवंतांवरच स्थिर होतं. तर असा ब्रह्मभूत अवस्थेतला व्यक्ती आहे तो काय आहे, भगवंतांच्या चिंतन मननात आहे. तर वैष्णव आचार्य यासाठी समजवतात. एक मिनिट आधी आपण हे वाक्य पूर्ण वाचूया. मदभक्ती लभते पराम, तर भगवद्गीता 18.54 आपण हा श्लोक वाचला. जोपर्यंत मनुष्याचे मन भगवंतांच्या चरण कमलांवर स्थित होत नाही तोपर्यंत तो मनुष्य ब्रह्मभूत अवस्थेमध्ये राहू शकत नाही. एक श्री प्रभुपाद इथे समजवतात, <clears throat> हरे कृष्णा, जोपर्यंत मनुष्याचे मन भगवंतांच्या चरण कमलावर स्थित होत नाहीये तर काय आहे, तिथपर्यंत त्याला तो ब्रह्मभूत अवस्थेमध्ये राहू शकणार नाही. म्हणजेच काय आहे, आपलं जे स्वरूप स्थिती आहे, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास, त्या अवस्थेत राहू शकत नाही. तर ह्यासाठी काय केलं पाहिजे मनुष्याने ब्रह्मभूत अवस्था प्राप्त करण्यासाठी? पहिल्या ओळीतले पहिले दोन शब्द आहेत, प्रशांत मनसम, म्हणजे त्यांनी श्रीकृष्णांच्या चरण कमलावर आपलं मन स्थित केलं पाहिजे. म्हणून प्रभुपाद इथे पुढे देत आहेत, सवय मनः कृष्ण पदारविंदयो. तर हे श्लोक आपण आधीही चर्चा केली होती श्रीमद भागवतम 9.4.18 ते 20. तर अमरीश महाराज आहेत त्यांच्याबद्दल सांगणारे हे तीन श्लोक आहेत. तर त्यामध्ये अमरीश महाराजांनी आपलं मन भगवंतांच्या सेवेत लावलं होतं आणि आपली सगळी इंद्रिय विविधरित्या भगवंतांच्या सेवेत लावली होती. म्हणून तो रेफरन्स, तो संदर्भ देऊन प्रभुपाद समजवत आहेत, भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये निरंतर युक्त राहणे किंवा कृष्ण भावनाभावित राहणे म्हणजेच सर्व भौतिक दोषांतून आणि रजोगुणातून मुक्त होणे होय. तर इथे समजवत आहेत काय की भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये निरंतर युक्त राहणे. जसं हे जे आपण अमरीश महाराज आहेत ते निरंतर आपल्या मनाला, आपल्या सगळ्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावायचे. आणि काय म्हटलं आहे, किंवा कृष्ण भावना भावित राहायचं. कृष्ण भावना भावित राहायचं म्हणजे जाणायचं की मी भगवंतांचा अंश आहे आणि भगवंत माझे स्वामी आहेत आणि मी जीवेर स्वरूप आहे, कृष्णेर नित्य दास, तर मी भगवंतांचा दास आहे आणि भगवंतांची मला सेवा करायची आहे. तर असा हा व्यक्ती अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं श्रवण करतो, भक्तांचा संगात राहतो, मार्गदर्शन घेतो, भगवंतांची सेवा करतो. तर मग तो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीत पूर्णपणे मग्न होतो. तेव्हा सगळे जे भौतिक दोष आहेत, रजोगुण आहे, ह्यातनं काय आहे तो मुक्त होतो. जसे शेवटचे शब्द आहेत बघा, भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये निरंतर युक्त राहणे किंवा म्हणजेच काय आहे, कृष्ण भावनाभावित राहणे म्हणजेच सर्व भौतिक दोषातून आणि रजोगुणातून मुक्त होणे होय. तर असं जेव्हा व्यक्ती करतो आहे, आपल्या मनाला भगवंतांवर स्थित करतो आहे, तेव्हा त्याला दिव्य सुखाची प्राप्ती होते. तर आपला हा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया.
श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.